इराणमधून सुखरूप मायदेशी परतलेल्या अभियंता योगेश पांचाळ याने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची घेतली भेट. इराणमधून सुखरूप मायदेशी परतलेले हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील उद्योजक अभियंते योगेश पांचाळ यांनी नांदेड येथे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांची सदिच्छा भेट घेऊन आभार मानले. यावेळी झालेल्या चर्चेत खासदार चव्हाण यांनी इराणमधील घटनाक्रमाविषयी माहिती जाणून घेतली. योगेश पांचाळ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. इराणमध्ये बेपत्ता झालेले वसमत येथील उद्योजक अभियंते योगेश पांचाळ अखेर सुखरूप मुंबईत परतले. भारत सरकार, भारताचे तेहरानमधील दूतावास आणि नवी दिल्ली व मुंबईतील इराणी दूतावासाचे आभार आणि योगेश पांचाळ यांच्यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश मिळाले, यांचा आनंद झाल्याचे खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सांगितले. अभियंता पांचाळ इराणमध्ये बेपत्ता झाल्यासंदर्भात माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी मुंबईतील इराणचे कॉन्सुलेट जनरल हसन मोहसिने फार्द यांची भेट घेतली होती. इराणी दूतावासात जाऊन मोहसिने फार्द यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा देखील केली होती.